दर्शको नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस सकाळच्या सात वाजलेले आहेत. दर्शको, काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात त्याचबरोबर उजनी धरणाच्या परिसरात झालेल्या पावसाची अधिक माहिती जाणून घेण्याचा आता आपण प्रयत्न करूयात. दर्शको, काल सकाळीच दिलेल्या अपडेटनुसार उजनी धरण काल दिवसभरात प्लसमध्ये येणार असं आपण सांगितलं होतं. त्याचबरोबर काल संध्याकाळी सात वाजताच्या अपडेटनुसार त्याचबरोबर काल संध्याकाळी सात वाजता दिलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये चार टक्के पाणीसाठाही झाला होता. काल सकाळी दौंड येथून उजनी धरणामध्ये होणारी जवळपास अठ्ठावीस हजार क्युसेकच्या आवकमध्ये आता सहा हजार क्युसेकची वाढ होऊन आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये चौतीस हजार आठशे त्र्याऐंशी क्युसेक एवढी प्रमाणात आवक होतीये. त्याचबरोबर उजनी धरणामध्ये एकूण अडुसष्ट पॉईंट तेहतीस टी एम सीचा मृत पाणीसाठा तयार झालेला असून त्यापैकी चार पॉईंट सदुसष्ट टी एम सी एवढं पाणी हा उपयुक्त किंवा जिवंत पाणीसाठा म्हणून जमा झालेला आहे. त्याचबरोबर पाठीमागील चोवीस तासात उजनी धरणामध्ये जवळपास नऊ टक्क्यांची वाढ झालेली असून आज सकाळी सात वाजता आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही आठ पॉईंट त्र्याहत्तर टक्के एवढी झाली आहे. दर्शक हो, येत्या एकतीस तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभरात पाऊस सर्वदूर पसरेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्याचबरोबर पुणे जिल्हा व आसपासच्या घाटमाथ्यावर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यताही धरण प्रशासनाकडून वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर नीरा नदीमधूनही भीमा नदीमध्ये डायरेक्ट पाणी येत असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील भीमा नदीकाठच्या गावांना पुराचा धोका अजूनही कायम असल्याचं धरण प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा विसर्ग जरी पूर्णपणे बंद करण्यात आला असला तरी बोगद्यामधून सोडण्यात येणारा एकशे साठ क्युसेकचा विसर्ग अजूनही कायम असल्याचं धरण प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेल्या या पावसामुळे राज्यातील सर्व नद्या, नाले, ओढे हे दुथडी भरून वाहत असून राज्य सरकारकडून सर्व नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे अशी सूचनाही करण्यात आली आहे. दर्शक हो, आम्ही संपूर्ण राज्यभरातील पावसाच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरातील पाण्याच्या पातळीविषयीच्या महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुम्हाला वेळोवेळी देतच असतो. या अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.